मित्रांनो, Kg बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनल असा सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे चरेगाव मैदानामध्ये. चरेगाव मैदानाचा 2 नंबरचा मानकरी, मला वाटतंय सलग 3 मैदानात तो राहिलेला आहे फायनलला, निशाण. दादा, तुमचा परिचय सांगा पहिला.
अनिल जगदाळे हे आपलं निशाण. आता ह्या महिन्यात 3 वेळा गुलालात राहिलेला आहे.
कुठलं कुठलं गुलाल केलं होतं?
चिपळूणमध्ये आदतला एकदा राहिला, आता शिरावड्याच्या मैदानात आणि आता चरेगाव. सलग 3 महिने या महिन्यात 3 मैदान केलीत गुलालाची.
वासरू आत्ता आदत आहे का?
आदत आदत आदत.
कुठून घेतलेला वासरू?
ही संता मामा आहेत वाघवाडीचे, त्यांच्यापासून घेतलेलं होतं.
काय हे वासराला काय बघून घेतलं? कारण आता मला वाटतं किती दिवस झाले, किती दिवसात 3 वेळा राहिलं?
महिन्यात, एका महिन्यात 3 वेळा
एका महिन्यात 3 वेळा वासरू आदत राहणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे.
हो. तसं आता ते पाळण्याचा चपळपणा आहे चांगला. वासरान पण आपल्याला साथ ते सगळे जटतेत, सगळे मित्रपरिवार पोरं हे वगैरे जटतेत. आणायला हे गेलेले नीरज धनु पाटील गेलेले आणायला वासरू आणाय, त्यांनीच पार्क केलेली होती. अजय अजय जगदाळे, निखिल पाटील असे दोघंच गेलेले होते आणि वैभव हे कॉन्टॅक्ट वरती झालेलं होतं. बाकी सगळे नाना हे करतेत. वासरां सगळ्यांचं बसून नियोजन होतं.
काय हो दादा, काय बघून वासरू घेतलेलं तुम्ही?
वासरू आम्ही गेलेलो बघायला. बघायला गेलो की परत बघितलं बघितलं की पसंत पडले, घेतलं. मग आमचे दाजी आहेत वराड्याचे, त्यांनी कॉन्टॅक्ट करून दिलेला, तिथे जाऊ. आम्ही गेलो, बघितलं तर मग आम्हाला पसंत पडले, घेतलं आम्ही.
आता तुम्ही सांगितलं पसंत पडलं, पण आता आपण एखादी वस्तू घेताना काहीतरी बघतो की त्यात वेगळं वैशिष्ट्य. आता बैल भरपूर पाळणारे असतात, पण आपल्याला ज्यावेळेस वस्तू घ्यायची असते ना, त्यावेळेस आपण काहीतरी वेगळं वैशिष्ट्य पाहतो. त्यात काय बघितलेलं?
आम्ही बघितलं आपलं, म्हणजे आम्ही पहिल्यांदाच घ्यायला गेलेलो, आम्हाला काही एवढा अनुभव नव्हता. आम्ही पहिल्याचं ही बघितलं. आबा या पुढे.
पुढे या.
बघितलं.
मित्रांनो, जुने जाणते पण आहेत आबा.
आबा.
आबा इकडे या.
त्याच्या
इथे.
आबा, काय सांगचाल तुम्ही? आता वासरू सांगताय, तुम्ही किती वर्षापासून ह्या क्षेत्रात आहे?
मी ह्या क्षेत्रात पोरांच्या मुळे आत्ता आलोय, परंतु माझ्याकडे ह्याच्यापेक्षा चांगली बैल होती शेतीला, म्हणजे एक हाती होती. पण आता ह्या बैलाचं मी सांभाळतो त्याला, चारा पाणी माझ्याकडे असते. ह्या बैलाचं एवढं वैशिष्ट्य आहे की त्याची पिंढरी, त्याचा लांबटपणा आणि देखणेपणा हे बघूनच पोरांनी हे केल्यामुळे मला सुद्धा पसंत पडलं. चांगला आहे वासरू, बाकी काय नाही.
मग इथं घरी आणल्यानंतर कसं नियोजन केलं? कारण आता काय होतं?
नियोजन माझ्याकडे वैरणीचं सांभाळणं माझ्याकडे. ह्यावेळी फक्त सकाळी संध्याकाळी जर भरड खायना तर हे पोरास मी बोलवतो, व भरड खाल्ले नाही तेवढं चारा, बाकीच काय नाही. आणि 2 वेळेला त्याला भरड चारणं माझं काम, बाकीच
आता काय होतं माहित आहे का दादा, ज्यावेळेस आपण वस्तू खरेदी करतो ना, त्यावेळेस तिला उजेडात आणण्यात किंवा असं फायनलला राहण्यात, आता पायऱ्या करण्यासाठी भरपूर कष्ट घ्यावे लागतात. काय काय कष्ट घेतले?
भरपूर म्हणजे त्या व्यायाम सगळ्यांनीच घेतलेला आहे, पोरांनी सगळे एकजुटीने व्यायाम घेते त्याचा. 2 दिवस आड करून त्याला व्यायाम आहे चांगला आणि व्यायाम पण आहे आणि पल्ल्याला हे पायऱ्याला खूप अडचणी येतात का तरी येतात आदतला वासरू उजेडात येतो तरी खूप अडचणी येत, त्याला कष्ट पण तेवढं लागते आणि ह्याची मेहनत पण, ह्यानं मेहनत आम्ही ह्याच्याकडून करून घेतली चांगली उत्तम प्रकारे. सगळी सगळी जमतो आम्ही. त्याचं कुठलं नियोजन पोहणीचं असेल किंवा व्यायामाचं असेल तर सगळे आम्ही एकजुटीनं असतो.
पण पायऱ्याला अडचणी आल्या तुम्ही सांगितलं, काय हो झालं नक्की? आता नवीन वासरू तुम्ही घेतलं.
आता आपलं हे तसं म्हटलं तर आपलं दोन्ही खांदी आतनं बाहेरनं पळतो, उजवी डावी कुठेही टाका, पब्लिकनं तर येतोच तो. पब्लिकला असला तरी त्याला काही विषय नाही, तास वगैरे सोडायचे पब्लिकनं पळतो दोन्ही खांदी, त्यामुळे काय अडचण नाही आपल्या. म्हणजे कसं आता माणसं पहिल्यांदा उजेडात येतो कोण माहितीचं ह्याचं त्याचं राहतच ना थोडंफार तिकडे मागचं, पण आता काय नाही असं.
आता कसं आहे माहितीये का, तुम्ही वासरू घेतलेलं
हम्म.
त्यावेळेस आपण पुढचं नियोजन आखत असतो की बाबा आपण आता वासरू घेतलंय, आता आपण कसं आता, कारण या क्षेत्रात कसं आहे, माणूस येतो ना पैशासाठी येत नाही, नावासाठी येतो.
होय.
मग तुम्ही त्याचं कसं म्हणजे नियोजन आखलं कसं काय की बाबा आता पहिल्या मैदानात आपल्याला उतरवायचं आहे तर हा पायरा केला पाहिजे?
पहिला आम्ही एक फेऱ्याच्या संबंधात गेलेलो, 1000 माचीला मैदान होतं पावसाळ्यात, पावसाळ्यात चालू झालेलं तेव्हा नुसतं पहिलाच मैदान होतं, तरी त्यानं 2 नंबरला गाडी उतरली, त्यातच आम्ही जिंकलो. कारण की गटाला जरी हाल झाली तरी आपलं तिथपर्यंत पोहोचलं. सरळ येणं महत्वाचे आहे. आता आता या गाडीला कमी पळू द्या पण सरळ गाडी येणं महत्वाची असते. तेव्हा लहान होतं, बच्चा होतं भरपूर.
कोणकोणत्या बैलासोबत पळाला होता?
आता बघा आपण पहिल्यांदा घातला आपला ह्यो घातला नकऱ्या घातला पहिल्या मैदानाला 1000 माचीला. परत आपण घातला रिसोडचा दिनेश ड्रायव्हर आहे त्यांचा शंकर घातला, आणि परत तैबीडकरांचा चंद्र सुद्धा घातला अनिकेतचा, आणि परत आपण सुंदरबर पळाले चिपळूणमध्ये, आणि आता ह्यांची पक्षा 67 67.
काय वासराची काय खासियत सांगचाला मैदानातले?
वासरू निकाल तसं वाढतच राहत, वासरात जसं निकाल दिसेल तसं उड्या जास्तच पळतो.
हा.
आणि त्या म्हणजे जेव्हा गोंडावर करतो तेव्हा लागती गाडी, हे आम्हाला हमखास माहिती आहे.
म्हणजे ते वैशिष्ट्य असते.
वैशिष्ट्य आहे. ज्यावेळी तो गोंडावर करतो तेव्हा गट सीमी तो टाकू चांगलीच फरकान काढतो ते.
असंच तुमचं नाव ठेवल तो आणि तुम्हाला गुलाल ठेवल ही शुभेच्छा करतो.
होय, होय.
धन्यवाद.
होय होय, धन्यवाद सर.
मित्रांनो, यशांसोबत ज्या वासरासोबत पळाला तो पक्षा, आता कुठल्या गावचा पक्ष आहे हो?
पक्ष दुरुंदेवाडीचा आहे आणि आपले मामा बाच्चे जुगलबंदी देवघर मावळ म्हणजे आमच्या दोघांचा हा पक्ष आहे. आणि आज नंबर 2 नंबर केला, ज्याच्या नावा बैल पळतो कुमारी रिया अमोल खोत दुरुंदेवाडी, तिचा आज बड्डे आहे. बड्डेची तिनं चांगलीच गिफ्ट दिली आपल्याला, त्याच्यामुळे खूप आनंद होतो.
ज्या नावा पळतो ते आज त्यांचा बर्थडे आणि त्याने गिफ्ट दिली तुम्हाला.
त्याच्यापेक्षा जास्त आनंद काहीच नाही ना दुसरा.
हा.
हो.
आता काय सांगता मैदान त्याने किती गेले गुलाल आतापर्यंत?
बैल पहिला तिकडे पुण्यालाच होता. बैल आणल्यापासून आपण एक 6 मैदान केले, म्हणजे 3 मोठी केली मैदान आणि 3 आदतची केली. हो.
कुठल्या कुठल्या बैलांसोबत पळाला होता?
तो शिराळा पळालेला लक्ष्या संघ, संतोष शेठ घरत वरचे ओले त्यांच्या लक्ष्या संघ पळाला, रेटऱ्याला सूर्या संघ पळाला, आणि त्याच्यानंतर आपलं वासरांच्या संघ आदत बैला संघ, ओपनचा अड्डा नसल्यामुळे आदत बैलांच्या गळ्यात पळतो.
काय त्याचं काय वैशिष्ट्य काय सांगायचं पक्षाचं?
पक्षाचं वैशिष्ट्य एक खांदा आपला उजवा खांदा कुणीकडे नेऊन दे, पब्लिक नेऊन दे, आत नेऊन दे, काही टेन्शन नाही.
आणि असं पळताना काय दाबादाबी नाही, काय नाही, दुसऱ्या बैलाला त्रास देत नाही, काय नाही. स्वतःच्या मनावर म्हणजे अंगावर घेऊन पळतो बैल.
स्वतःच्या अंगावर घेऊन पळतो तुम्ही सांगितलं. नक्की आता स्वतःच्या भरपूर लोकांशी म्हणतो स्वतःच्या अंगामध्ये नक्की बैल काय करतो?
असं प्रेस होत नाही, दुसऱ्याच्या बैलाच्या अंगावर प्रेस होत नाही. सुटला की असं अंगावर घेऊन बैलाला पळतो, बैल दुसऱ्या बैलाला खोंडाला त्रास देत नाही पळताना. आणि बैल आणल्यापासून आपले दोनच ड्रायव्हर आहेत, एक भिका ड्रायव्हर औंढी आणि बाजीराव ड्रायव्हर औंढी. या दोघांच्या शिवाय बैल आपण आणल्यापासून पळवलेलं नाही.
गाडी ड्रायव्हरांनी झाकली का?
हो, आज हिनी आणली बाजीराव ड्रायव्हर.
ड्रायव्हर आज गुलालात राहिलाय, 2 नंबरचा मानकरी ठरलाय. काय आज काय वेगळेपणा जाणवला का हो गाडी हाणताना?
असं काय नाही, काय झालंय, हे आता आमची दुसरा अड्डा आहे की दोन्ही एकत्र गाडी पळत्या. या बैलांची अशी मन मिळून पळते गाडी. गाडी नरमध्ये पळते, एक खाली कमी पळाला तर एक पुढे पळतोय. त्यामुळे गाडी चांगली आणि चांगलीच गाडी पळते.
आता किती दिवस झाले तुम्ही या क्षेत्रात, किती वर्ष झाले ड्रायव्हर की करताय?
मी किमान या क्षेत्रात 20 वर्षाला ड्रायव्हिंग करतोय.
हा, या पक्षाचं काय वैशिष्ट्य सांगताल? तुमच्या हातून भरपूर बैल गेली असतील.
बरेच गेली आमच्यातून, मोठ्या लक्षात गेला आमच्यातून.
हा.
मोठ्या लक्षाचा मेन मालक आम्ही.
हा.
मोठ्या लक्षापर्यंत मोठ्या लक्ष गेला, जपान गेलाय.
हा.
अनेक बैल आमच्या सोडून गेले.
मग मोठ्या लक्षाची आठवण कुठे झाली काय?
आणि एकदा.
हा.
आणि एकदा त्याची आठवण झाली.
झाली ना?
होय होय.
म्हणजे पक्षाने आठवण करून दिली.
दिली दिली, काय अडचण नाही.
काय हो, ह्यो कितवा गुलाल आहे पक्षाच्या गाडीवर तुम्ही बसलाय?
मी आणतोय तसं, आम्ही दोघं आणतोय.
हा.
कधी भिकाडावर आणतोय, कधी मी आणतोय. त्यामुळे आमच्या आता सलग 5-6 गुलाल झाले त्या बैला.
त्याची जात कोणती आहे हो नक्की?
म्हैसुरी जात आहे ती.
कारण त्याचा कलर पाहिला ना आणि त्याचे शरीर, तर जात कळून येत नाही त्याची.
हा. नाही नाही, बैल बारीक बटला वाटतोय पण म्हैसूरची बैल.
म्हैसूर आहे ना?
हा.
आता लोक म्हणतात म्हैसूर बैल पळत नाही.
असं काय नाही, कोणी समजत आहे. जे पळणार ते पळणार. आता बकासूर सारखा बैल गावठी बैल पळणार, म्हैसूर बैल पळणार असं कशा, तसं काय नाही. बैल शेवटी त्या पळाच्या अंगात रग आणि उमेद पाहिजे, धमक पाहिजे, तो बैल पळणारच.
हे आजचं नियोजन कोणी केलेलं? कारण ही गाडी चांगली गतीला लागते ह्या गाडीला.
होय, चांगली पळाली, कारण आमची परवा ही शिरवळच्या अड्ड्यात सुद्धा गाडी अशी पळाली होती. त्या दिवशी पण गाडी गटशी मी चांगलीच पळाली, फरकान सुट्ट्या सुट्टी फरकान गाडी पळाली होती. त्यामुळे हाय अशी डबल नियोजन करून ही अमोलनं आणखीन त्या बैलाचे मालक, निशांचे मालक यांनी नियोजन करून ही गाडी आज डबल पळवली.
पण आजकाल काय होतं, पैर सारखं फुटतात, फोडा गाव पैर.
नाही नाही, तसं नाही झालं पाहिजे. जी गाडी पळत्या बैलांची मना मिळत ती गाडी पळली तर त्याचा ताळमेळ गावतो, ड्रायव्हरला जजमेंट गावतो किंवा बैलाच अंदाज गावतो, कोणचा कमी पळतो, कोणचा जादा पळतो, कोणचा कुठं हाणाय पाहिजे, हे जजमेंट लागतंय. आज ह्याच्या गळ्यात, उद्या त्याच्या गळ्यात, परवा दुसऱ्याच्या गळ्यात, म्हणजे ताळमेळ लागत नाही बैलांचा. बैलांचं मातृ बसते. त्यामुळे जी गाडी जुळून पळते ती गाडी पळणं चांगलं आहे.
त्यामुळं गाडी जी गटून पळते ती पळवावी कायम.
हा, कायम पळवावी.
जोपर्यंत पळते तोपर्यंत पळवावी.
जोपर्यंत पळते तोपर्यंत पळवावी. आम्हा गुलाल गावत नाही, सलग 2-4 अड्डा मार खाला त्यावेळेस पुढे तर ठीक आहे. एखादा अड्डा जनावर आहे, एखादा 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 अड्डा हे कमी जास्त पळणार, काहीतरी होणार. एखादा अड्डा मार खाल्ला काय नाराज व्हायची गरज नाही.
असाच पक्ष तुम्हाला खुश ठेवेल, तुमच्या चेहऱ्यावर स्माइल ठेवली, शुभेच्छा.